नगर परिषद निवडणुकांच्या संदर्भाने जो निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला होता, तो जाहीर झाल्यापासूनच निवडणूक आयोगाचा जो अक्षम्य गोंधळ आहे तो मतदारांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि सगळ्याच पक्षांना एका अर्थाने गोंधळात टाकणारा होता. त्यातही अचानक 24 ठिकाणच्या नगर परिषदांच्या निवडणुका रद्द झाल्या. म्हणजे या 24 ठिकाणी ज्या ज्या लोकांनी प्रचंड तयारी केली असेल, आर्थिक शारीरिक अपव्यय झालेला आहे, या सगळ्यांना पुन्हा अजून 20 तारखेपर्यंतचा तो ताण सहन करावा लागत आहे. मात्र 24 नगर परिषदांच्या निवडणुका रद्द होत आहेत म्हणून इतरही नगर परिषदांच्या निवडणुकांचा ज्याचं आज मतप्रक्रिया राबवली जात आहे त्याचा निकाल जो उद्या अपेक्षित होता तो 21 तारखेपर्यंत लांबणीवर टाकणं हे त्याही पेक्षा अधिक त्रासदायक आहे. कारण अचानक जेव्हा आपण ही सगळी प्रक्रियाच लांबणीवर टाकत आहात त्यावेळेला अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात. मुळात आज 2 तारीख आहे आणि 2 तारखेपासून 20 तारखेपर्यंत तब्बल 18 दिवस मतपेट्या सांभाळणं हे किती जिकिरीचं काम असेल. या सगळ्यांमुळे एकूण पोलीस व्यवस्थेवर किती ताण येऊ शकतो, निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांवर किती ताण येऊ शकतो, यामधून जे वेगवेगळ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते आहेत यांच्यातला जो एकूण स्थानिक पातळीवरचं जे एक सामंजस्याचं सलोख्याचं वातावरण असतं, हे वातावरण किती बिघडू शकतं याची सुतराम कल्पना निवडणूक आयोगाला आहे का? या सगळ्यातनं जर एकूण निवडणूक प्रक्रियेलाच गालबोट लागण्यासारखा काही प्रकार घडला, मतपेट्यांच्या बाबत जराही ढिसाळपणा झाला तर याची जबाबदारी कुणाची असेल? त्यामुळे ह्या सगळ्या एकूण प्रक्रियेने निश्चितपणे आमच्यासह अगदी सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे सगळेच पक्ष संभ्रमात पडलेले आहेत की निवडणूक आयोगाचं नेमकं चाललंय तरी काय.